पुणे जायका नदी सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत सुरू असलेल्या ड्रेनेज कामादरम्यान मोठी दुर्घटना घडली असून अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार काम चालू असताना 5 कामगार अचानक त्या ठिकाणी खड्ड्यात पडले. त्यातील 2 जणांनी मातीचा ढिगारा अंगावर पडण्याआधीच प्रसंगावधान राखत आपला जीव वाचवत पळ काढला. मात्र उरलेल्या तिघांपैकी 2 जखमी कामगारांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दुर्दैवाने एकाचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनंतर माध्यम प्रतिनिधींनी जबाबदारी ठरवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र या सर्व घटनेबाबत प्रशासनाकडून वारंवार गोंधळात टाकण्याची माहिती दिली जात होती. काही वेळा मृतांची संख्या 6, कधी 4 तर कधी 8 सांगण्यात येत आहे. यामुळे नेमका मृतांचा आणि अडकलेल्या व्यक्तींचा आकडा काय आहे हे स्पष्ट होऊ शकलेले नाही. अधिकाऱ्यांच्या या अशा भूमिकेमुळे कामगारांचा मृत्यू लपवला जातो की काय असा संशय निर्माण झालाय.
इकडे नितीन, नितीन पुढे ये तू.
कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, हो गया.
सांस लेते रहे. निकलो मत, निकलो मत.
इकडे इकडे मूड पडलेला आहे.
चालू कर दे, चालू कर.
पाय इकडे खाली गेलेला आहे. केलं का चालू? पंजाजी आहे ना.
चालू केलं का?
कुठे गेलं?
हा, केले केले केले.
नाही नाही, मी तिथं खड्डा नको करू. हे वरचं पडतंय.
जेवढं पाणी तेवढं सोड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.